आज 10 मे. ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ निनाद बेडेकर यांचे नाव त्यांच्या बुलंद व्याख्यानामुळे आणि लेखनामुळे अवघ्या महाराष्ट्रात सुपरिचित झाले आहे. गेली अनेक वर्ष ते भूषणाच्या व्रज भाषेतील काव्यग्रंथांवर अभ्यास करीत होते. भूषणाचे छंद निनाद सरांच्या आवाजात ऐकणे ही एक आनंदपर्वणी असते. गेल्या 70-80 वर्षात मराठीतून भूषणाच्या काव्यावर क्वचितच पुस्तक आले असेल. निनाद बेडेकरांनी मोठ्या कष्टाने ही उणीव भरून काढली आणि शिवभूषण हे पुस्तक लिहिले. त्यांचीच आज पुण्यतिथी. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज मी तुम्हाला भूषणांचे दोन छंद ऐकवणार आहे, जे कवी भूषण यांनी औरंगजेबाच्या दरबारात ऐकवले होते. भूषण कवींच्या वीर्यशाली कवितेचा प्रभाव इतका गाजला आणि त्याच्या बाणेदार स्वभावाची इतकी लोकचर्चा झाली की भूषणजींचे ज्येष्ठ बंधू चिंतामणी, जे औरंगजेबाच्या दरबारी होते, त्यांच्यामार्फत त्यांचा औरंगजेबाच्या दरबारी प्रवेश झाला. एके दिवशी औरंगजेबाने दरबारी कवीस प्रश्न केला की तुम्ही जेव्हा तेव्हा प्रशंसा करता, परंतु माझ्या ठिकाणी काही दोष नाहीत काय? माझ्या सत्यदोषांचे निवेदन करणारा तुमच्यात कोणी नाही काय? त्याच्या प्रश्नाने दरबारी कवी चपापून गेले, कारण छद्मी औरंगजेबाच्या मनात असे विचारण्यात काय कपट असेल काय माहीत. अशातच एक कवी उठून उभा राहिला आणि तो म्हणाला, शहनशाह, स्तुती ही ईश्वरालाही प्रिय आहे, मग ती मनुष्यालाही प्रिय असावी यात नवल काय? तथापि दैवाच्या चमत्कारिक गोष्टी देवही ललाटात झाकून ठेवतो. म्हणून आम्ही कवी देखील मोठ्यांचा मोठेपणा जगापुढे मांडतो आणि त्यांच्या व्यंगाविषयी मौन धारण करतो. पण ज्या अर्थी आपला हुकूम आला त्या अर्थी मला उठावे लागले. दोष सांगणारे तर पुष्कळ सापडतील, पण ते ऐकून घेणाराच मर्द सापडत नाही. आपण आपले दोष ऐकावयास तयार असाल तर मी ते सांगायला देखील तयार आहे. औरंगजेबासारख्या बादशहासमोर त्याचे दोष सांगावयास उद्धत झालेला हा निस्पृह कवी दुसरा तिसरा कोणी नसून भूषणच आहे. बादशहाने त्यास दोष निदर्शनाची अनुज्ञा दिली. तथापि भूषणजीने औरंगजेबाकडे अभयपत्र मागितले व त्याचवर दरबारातील राव, ठाकूर वगैरे रजपुतांच्या ग्वाही घालून देण्यास सांगितले. उत्सुकतेच्या भरात औरंगजेबाने तेथल्या तेथे तसे अभयपत्र दिल्यावर कविराज भूषण शहाच्या दोष निवेदनास सज्ज झाले आणि सर्व दरबार त्याच्याकडे उन्मुख होऊन पाहू लागला. त्यांनी पहिली कविता म्हटली ती अशी.
किबले की ठौर बाप बादशाह शाहजहां, ताको कैद कियो मानो मक्के आग लाई है. बड़ो भाई दारा वाको पकरी के कैद कियो, मेह रहू नाही माको बड़ो सगा भाई है. बंधू तो मुराद बख्श बात चूक करिबेको, बिचले कुरान खुदा की कसम खाई है. भूषण सुकवि कहे सुनो नवरंगजेब, ये तो काम कीन्हे तेऊ पातशाही पाई है.
त्याचा अर्थ असा की तुझा पिता जो शहाजहान बादशहा, त्याला तू कैद केलेस. जणू मक्क्याला आग लावण्यासारखे हे तुझे कृत्य. भाऊ दारा, त्याला तू धरून कैद केलेस, परंतु तुझ्या हृदयात एवढीही दया उपजली नाही की हा तुझा सख्खा भाऊ आहे, तुझा धाकटा भाऊ मुराद, त्याला फसवण्याकरता तू त्याच्या आणि आपल्या कुराण ग्रंथ ठेवून ईश्वराची शपथ वाहिली. भूषण कवी म्हणतात, औरंगजेबा ऐक, इतके पापे केली तेव्हा तुला ही पातशाही पायी मिळाली आहे. या कवितेचा एक एक शब्द औरंगजेबास कट्यारीसारखा लागत होता, अगदी कट्यारीसारखा.
पण त्याच्या क्रोधाची पर्वा न करता कवीश्वरांनी धडधडीत दुसरी कविता म्हटली. हाथ तस्बीह लिए प्रात उठे बंदगी को, आपही कपट रूप कपट सुजपके. आग्रा में जाय दारा चौक में चुनाव लीन्हो, छत्र ह्यू छिनयो मानो बूढ़े मरे बाप के. कीन्हो है सगोत घात सोत मैं नाही कनो, पील पे चुराये चार चुगल के गप के. भूषण भनत छठी छंद मति मंद महा, सौ सौ चूहे खाये बिलारी बैठी तपके. याचा अर्थ असा की भूषण कवी म्हणतात, औरंगजेबा, तू रोज सकाळी उठून हातात स्मरणी घेऊन ईश्वर प्रार्थना करतोस, परंतु हे केवळ ढोंग आहे, कारण तू स्वतःच कपटाचे केवळ रूप आहेस. कारण आग्र्यास जाऊन दाराला भर चौकात चिरून टाकलेस. तसेच चहाडखोर लोकांच्या सांगण्यावरून किती गोत्रसांना तू हत्तीच्या पायी the less, त्या सर्वांची नावे मी सांगू शकत नाही. थोडक्यात सांगावयाचे म्हणजे तू छटछंदी व धूर्त आहेस. शेकडो उंदीर खाऊन पुन्हा टपून तपश्चर्या करणाऱ्या मांजरीसारखा तू बसला आहेस. कटू शब्दाची कट्यार, ज्वलंत क्रोधीचे विषधर बाण यांनी औरंगजेबाच्या शरीराचा पहिल्याच कवितेने दाह झाला होता. त्यात दुसऱ्या कवितेच्या शेवटी कवीने औरंगजेबास उद्देशून जी अंतिम रचना केली, सौ सौ चूहे खाय के बिलारी बैठी तपके, ती बादशहास सर्वतोपरी असह्य झाली. तो आपल्या वचनास विसरून क्रोधाने बेभान झाला आणि त्या सत्यवचनी कवीश्वराचा शिरच्छेद करण्यासाठी तलवार उपसून सिंहासनावरून उठला. हा प्रकार पाहताच ग्वाहीदार अमीर उमरावांनी आणि वचनप्रिय रजपुतांनी मध्यस्थी करून औरंगजेबास शांत केले व तो प्रसंग टळला. यापुढे दिल्लीत किंवा दिल्लीच्या भोवतालच्या प्रदेशात राहणे इष्ट नव्हे असे जाणून भूषण कवींनी औरंगजेबाचे कट्टे शत्रू हिंदुपदपातशाहीचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे जाण्याचा संकल्प केला व त्याचप्रमाणे ते आपल्या केसर घोड्यावर बसून रायगडाच्या पायथ्याशी येऊन पोचले.
अशाच महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा.